मित्रांनो, शिवतीर्थावरील आणखीन एक वाक्य आहे जे विरून गेलं आहे, ते विरून गेलं आहे. ते वाक्य कोणतं आहे? जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवानो, भगिनीनो आणि मातानो, असे बाळासाहेब हात पसरून बोलायचे. ते शब्द विरून गेले, ते शब्द विरून गेले. मित्रांनो, याबरोबर माझे दोन चॅनल आहेत या चॅनलच्या व्यतिरिक्त, एक सनातनी वास्तव आणि दुसरं बोलायचं तरी काय. ह्या दोन्ही चॅनलचे लिंक आहेत ते मी प्रत्येक व्हिडिओच्या ह्या चॅनलच्या प्रत्येक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेले, तुम्ही जाऊन ते व्हिडिओ बघू शकता. त्याचे थंबनेलसुद्धा मी आता टाकतो आहे. आता जे नुकतेच व्हिडिओ बनवले आहेत त्याचे थंबनेलसुद्धा टाकतो आहे, तुम्ही बघा. ह्या चॅनलवर जा, त्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडत असेल लाईक करा त्या चॅनलचे, आणि त्या चॅनलमध्ये जाऊन ते माझे विचार ऐकून आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा. अवश्य बघा हे व्हिडिओ आणि तुम्ही बघणार याची खात्री आहे मला. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, शिवाजी पार्क शिवाजी पार्क या मैदानावरती एक सभा झाली आणि त्या सभेचे प्रमुख आकर्षण कोण होतं तर राहुल गांधी. प्रमुख आकर्षण होतं राहुल गांधी. राहुल गांधींनी हे सभा भरवली होती असंच म्हणायला हरकत नाही. आणि त्या सभेमध्ये हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे सुपुत्रसुद्धा होते, यांचे पुत्रसुद्धा होते, ते सुद्धा सामील झाले. त्यांच्यासोबत इतरही जे विरोध विरोध करतायत नरेंद्र मोदीजींना, ते इतरही विरोधी तिथे सामील होते, उपस्थित होते. मित्रांनो, पण तिथे एक गोष्ट निदर्शनात आली, दुःखद वाटली, मनाला चटका लावून दिली, ती म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी जी सुरुवात केली ती सुरुवात त्यांची नेहमीप्रमाणे नव्हती. त्यांनी सुरुवात काय केली तर जमलेल्या माझ्या तमाम देशबांधवांनो. मित्रांनो, इथे हिंदू हिंदुत्व विरून गेलं, विरघळून गेलं, नामशेष झालं. मित्रांनो, प्रत्येक भाषणामध्ये, मग ते कोणत्याही प्रकारचं भाषण असो, त्या प्रत्येक भाषणामध्ये एकच वाक्य असायचं हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं, जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवानो, भगिनीनो आणि मातानो. आणि तीच भाषा, हेच वक्तव्य, हेच वाक्य उद्धव ठाकरे यांनी उचललं होतं आणि ते वापरत होते.
आपल्या भाषणांमध्ये, आपल्या भाषणाच्या सुरुवातीला. पण मित्रांनो बघा काय वेळ आली आहे. उद्धव ठाकरे यांचं हिंदुत्व कुठे गेलं बघा, कशा प्रकारचं हिंदुत्व राहिलं बघा. यावेळी त्यांनी काँग्रेसशी जुळवून घेतलं, त्यावेळी त्यांनी हिंदुत्वाला काय दिली? तिलांजली दिली. हिंदुत्वाला तिलांजली दिली. हळूहळू हिंदुत्वापासून त्यांनी फारकत घेतली. सुरुवात काय केली त्यांनी आधी आपल्या वडिलांच्या पुढे जे हिंदू हृदय सम्राट ही पदवी लागायची, हे विशेषण लागायचं, ही उपाधी लागायची, त्या उपाधीमधला हिंदू वगळला आणि काय केलं, फक्त हृदय सम्राट, हिंदू वगळून फक्त हृदय सम्राट आणि असेच बॅनर लागले. मित्रांनो बघा काय वेळ आली. कशासाठी? सत्तेसाठी, त्या खुर्चीसाठी, त्या मुख्यमंत्री पदासाठी त्याने आपल्या वडिलांच्या आचार विचारांना तिलांजली दिली, त्यांच्या संस्कारांना तिलांजली दिली. मित्रांनो बघा काय वेळ आली, काय वेळ आली. मित्रांनो हेच नव्हे तर ज्या मुफ्ती महमद मुफ्ती मेहबूबा मुफ्ती यांच्या संदर्भात भाजपावरती ते रॅश राशनपाडी घेऊन चढत होते, भाजपावरती राशनपाडी घेऊन चढत होते मेहबूबा मुफ्ती यांच्याबद्दल. त्याच मेहबूबा मुफ्तींना त्यांनी ती जागा दिली, ते मंच दिला, भाषण करायला संधीसुद्धा दिली. मित्रांनो बघा काय वेळ आली. कोणावरती? उद्धव ठाकरे यांच्यावर. मित्रांनो उद्धव ठाकरे यांनी हिंदुत्वाशी फारकत घेतली, आपल्या विचारांशी आपल्या विचारांशी फारकत घेतली. पण राहुल गांधी यांनी फारकत घेतली का? नाही घेतली. तुम्हाला ते दिसणार नाही, कारण त्यांनी वेळोवेळी विनायक दामोदर सावरकर, स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्यावरती गरळ ओकली. यांच्याबद्दल नाना त्या भाषेत नाना त्या प्रकारे काय केलं, वक्तव्य केलं. त्यावेळीसुद्धा उद्धव ठाकरे मूग गिळून गप्प होते. त्यावेळीसुद्धा उद्धव ठाकरे मूग गिळून गप्प होते. त्यांनी विरोध नाही केला, त्यांनी विरोध नोंदवला नाही. आणि हेच राहुल गांधी कालच्या त्या सभेमध्ये काय बोलले, काय वक्तव्य केलं, या मागच्या व्हिडिओमध्ये मी त्याचा उल्लेख केला आहे. या पूर्वीच्या व्हिडिओमध्ये काय उल्लेख केलं तर हिंदू धर्मामध्ये, हिंदू धर्म में शक्ती हे शब्द यूज किया जाता है, शक्ती या शब्दाचा वापर केला जातोय.
हिंदू धर्मामध्ये हिंदू धर्मामध्ये शक्ती या शब्दाचा वापर केला जातो आहे, त्याच्या विरोधात आम्ही लढतोय. म्हणजे त्यांनी तिथेसुद्धा हिंदू धर्म हा सोडला नाही, हिंदू धर्माच्या विरोधात जाणं सोडलं नाही, हिंदू धर्माला टार्गेट करणं सोडलं नाही. त्या मंचावरती ते आपल्या विचाराशी, आपल्या विचारधारेशी ते काय आहेत, प्रामाणिक आहेत. ते प्रामाणिक आहेत, मानलं मी त्यांना. राहुल गांधींना मी मानलं, भले ते मुस्लिमांचं तुष्टीकरण करत आहे, पण ते आपल्या विचारधारेशी प्रामाणिक आहेत, कारण ते मुस्लिमच आहेत, ते हिंदू नाही आहेत. पण एका हिंदूने आणि हिंदू हृदय सम्राट यांच्या पुत्राने हे यू टर्न टनाटन, मित्रांनो बघा काय वेळ आली आहे. ह्या व्यक्तीला हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा पुत्र म्हणाल का तुम्ही? त्याला मान्यता द्याल का? त्याला ह्या व्यक्तीला मान्यता द्याल का? हृदय पिळवटून टाकणाऱ्या गोष्टी आहेत या मित्रांनो. एक एक गोष्ट ज्यावेळी निदर्शनात येते निदर्शनात येते त्यामुळे हे दुःख होते. दुःख एवढ्यासाठी होते की हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी अमर अगदी जीवन जीवनपर्यंत आपल्या आयुष्यापर्यंत जोपर्यंत जिवंत होते, हयात होते, तोपर्यंत त्यांनी हिंदू हिंदू आणि हिंदुत्व याला कधीही बाजूला केलं नाही. हिंदुत्व हेच राष्ट्रीयत्व हे तत्व त्यांनी जाळ काय केलं, पाळलं, सांभाळलं, जोपासलं. कुठलं तत्व? हिंदुत्व हेच राष्ट्रीयत्व. पण त्यांचे पुत्र त्या खुर्चीसाठी, त्या सत्तेसाठी काय झालेत, ललायित झालेत आणि म्हणतात मी खुर्चीच्या लालसेने नाही गेलो, मला त्या खुर्चीचा मोह नव्हता, मला त्या मुख्यमंत्री पदाचा मोह नव्हता. मित्रांनो बघा काय दुटप्पी भूमिका आहे या व्यक्तीची, दुतोंडी व्यक्ती आहे ही, दुतोंडी व्यक्ती आहे. मनात एक आणि जनात एक, पोटात एक आणि ओठावर एक, मुमे रामनाम बगल में सुरी. तुमच्या लक्षात आलं का त्यांचं हिंदुत्व कसं आहे ते? त्यांचं हिंदुत्व कसं आहे ते? ज्यावेळी त्या पालघरला संन्यासांची हत्या झाली त्यावेळी सुद्धा ते मूग गिळून गप्प होते, मूग गिळून गप्प होते. ज्यावेळी एका आतंक्याच्या कबरीचं सुशोभीकरण होत होतं त्यावेळी ते गप्प होते. एका आतंक्याच्या त्याच्या कबरीचं सुशोभीकरण होत होतं त्यावेळी ते गप्प होते. त्यावेळी त्या ह्या मुंबईमध्ये, महाराष्ट्रामध्ये त्यांचं सरकार होतं, मुंबईमध्ये सुद्धा महापालिकेमध्ये त्यांचंच सरकार होतं. म्हणजे बघा मित्रांनो, एका आतंक्याच्या, एका अतिरेक्याच्या कबरीचं सुशोभीकरण होत होतं. किती सांगाव्या गोष्टी, किती बोलाव्या गोष्टी. मित्रांनो, त्यांनी काँग्रेससमोर लोटांगण घातलं.
काँग्रेससमोर लोटांगण घातलं, त्या सोनिया गांधीच्या पुढ्यात लोट लोटांगण घातलं, त्या राहुल गांधीच्या पुढ्यात लोटांगण घातलं. न्याययात्रा कोणाला न्याय द्यायला चालले? या न्याययात्रेमध्ये उद्धव ठाकरे कोणाला न्याय द्यायला चालले? हिंदुत्वाला, हिंदूंना की कोणाला? बघा मित्रांनो, शेवटी हे जयघोष, हे वाक्य त्यांनी काय केलं? बाजूला केलं, बाजूला ठेवलं. आणि ते सुद्धा कुठे, तर त्या शिवतीर्थावरती, त्या शिवतीर्थावरती त्यांनी ह्या वाक्याला, ह्या घोषणेला तिलांजली तिलांजली दिली, ह्या घोषणेला तिलांजली दिली. मित्रांनो, समजून आलंच असेल तुम्हाला. उद्धव बाळासाहेब ठाकरे, आता त्यांच्या पुढे बाळासाहेब लावणं हे सुद्धा चुकीचं आहे. फक्त उद्धव ठाकरे, फक्त उद्धव ठाकरे. यापुढे माझ्या मुखातून त्यांच्या पुढे बाळासाहेब हे नाव लागणार नाही. कोण? उद्धव ठाकरे. बाळासाहेबांचे पुत्र आहेत की नाही हे आता तुम्ही तुमच्या वक्तव्यातून, तुमच्या विचारातून तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहा. तुमचे विचार काय आहेत? मी माझ्या श्रोत्यांना विचारतोय, हे बाळासाहेबांचे पुत्र आहेत का? हे बाळासाहेबांचे पुत्र आहेत का? मित्रांनो, मी लवकरच बाळासाहेबांची मुलाखत घेणार आहे, त्यांचे विचार तुमच्यासमोर मांडणार आहे. त्या शिवतीर्थावर जाऊन, त्या कट्ट्यावर जाऊन तुम्ही ते व्हिडिओसुद्धा नक्की ऐका, नक्की बघा. तर मित्रांनो, काय वेळ आली आहे बघा, बाळासाहेबांच्या हिंदुत्वावरती काय वेळ आली आहे. वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडत असेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र.